नमस्कार, अस्मिता किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. आज आपण रेसिपी करणार आहोत वांग्याचे भरीत. जसं की गावाकडे सगळ्यांना आवडते असं वांग, वांग्याचे भरीत बनवणार आहोत. चला, लागणार हे साहित्य वांगे आणि कांदा आणि दोन चार पाकळ्या लसणाच्या. हे वांगे जे आहेत आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर कसे भाजायचे हे तुम्हाला मी सांगते मी आता. चला, हे वांगे मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तसेच तुम्ही पण धुवून घ्या. आता हे जे आपल्याला खराब आहे का असं कळणार नाही मधून, त्याच्यामुळं ह्याच्या चार फोडी करून घ्यायच्यात हे अशा. आणि चार फोडी करून घेतल्याच्या नंतर हे असं आतमध्ये खराब आहे का बघायचं असं, आणि नंतर हे गॅसवरती भाजून घ्यायचे. आता माझ्याकडे चूल नाही आहे इथं, त्याच्यामुळे मी चुलीवरती मस्त भाजून निघते ते असेच टाकल्याच्या नंतर. आता मी हे तुम्हाला गॅसवरती बघा खराब आहे का आपलं वांग, नाही. हे आता गॅसवरती तुम्हाला भाजायला टाकते मी. हे असं वांग याच्यावरती ठेवायचे आणि ह्याला असं एक साईड भाजून झाली की परत दुसरी साईड अशी अशी करायची. तर थोड्या वेळ आपण असंच भाजू देऊया. त्याचा सगळे वांगे आपण असेच भाजून, हे मस्त आता वांगे असे भाजून झालेले आहेत. बघा तुम्ही, हे हे छान भाजून झालेले आहेत आपले वांगे हे. आता आपण हे असे हे चमच्याने हे थोडेसे असे करून घेऊया. ह्याला बारीक बारीक करून घेतल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये सगळे साहित्य टाकून घेणार आहोत. हे बघा किती मस्त वांगे भाजलेले आहेत. हे आता बारीक करून घेतलेलं आहे मी चमच्यानं. आता त्याच्यामध्ये मी इथंच आता खाली थोडंसं तिखट चवीनुसार टाकू शकता तुम्ही, आणि चवीनुसार मीठ पण टाकू शकता. हे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि कांदा आपण गॅ कढई ठेवून परतून घेणार आहोत. आणि गावाकडे हे लोक नाही जे आहे ते असेच पण करून खाऊ शक खातात, पण मला कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये, जरा चांगली चव येते याच्यामध्ये. हे असंच हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं घालूया. आता कांदा परतून घेऊया आपण. कढई गरम झालेली आहे आपली, त्याच्यामध्ये दोन पळे तेल टाकते. थोडंसं तेल, थोडं का लसणाच्या पाकळ्या टाकते आणि कांदा हे आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे कांदा.
हे आता परतून झालं आहे थोडंसं, थोडी हळद घालते मी याच्यामध्ये. हे आता आपला कांदा परतून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे वांग्याचं भरीत टाकते. हे वांग्याचं भरीत आपल्याला झणझणीत करायचं आहे, तर हे भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण. आता थोड्या वेळ ह्याला पाच ते दहा मिनिटं ठेवूया. चला, हे मस्त वांग्याचं भरीत झालेलं आहे तयार. हे हे तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर लहान मुलं असतील तुमच्याकडं तर तुम्ही हे कमी तिखटाचं पण त्यांना डब्याला देऊ शकता. तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे बघा कसं मस्त आहे. आता आपण हे सगळ्यांना आवडतं हे वांग्याचं भरीत, बघू शकता तुम्ही. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.